अजित पवार यांच्या जखमेवर भाजपकडून मीठ चोळण्याचं काम सुरू आहे अजित पवार यांचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे असा दावा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी केला त्यांना दाखवून देईल पवार अजित पवार कदाचित जेवढं दुखवता येईल तेवढ्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम भाजपकडून सुरू आहे जखम एवढी मोठी झाली पाहिजेत मीठ चोळून चोळून ते कधीही न भरून निघणारी जखम तयार झाली की आपोआप तो माणूस दूर करता येतो अशी ते संविधानाला मानतात असा त्याचा अर्थ मग आमच्या आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामध्ये तीन तास चर्चा झाली आणि बाबतीत त्याच्या बाबतीत पण फडणवीस तीन तास म्हणजे मुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे पण फडणवीस काय झाले होते त्यांचे बॅनर फाडले जात आहेत त्यांच्या बॅनरवर काळा पडदा टाकला जातो आहे ते तेही खुद्द बारामतीमध्ये काल त्यांची संयुक्त प्रेस झाली त्यामध्ये अजित पवारांनी एकदाही मुख्यमंत्र्याकडे बघितलं नाही सगळ्यांचे चेहरे पूर्णत पडलेले होते त्या ते चेहऱ्यावर तेज नव्हता सत्तेच्या खुर्चीवर बसणाऱ्यांना चेहऱ्यावर तेज दिसतो चेहरे पडलेले आहेत परतीचा प्रवास सुरू आहे या प्रवासामध्ये अधिकाधिक काय मिळवता येईल यासाठी हा सगळा वाद सुरू आहे श्रेयवाद कोणी कितीही काही म्हणत पण श्रेयवादाची लढाई आणि सत्तेच्या लढाईमध्ये कमजोर कमकुवत दुवा जो असतो त्याला बाजूला सरण्याचा प्रयत्न आता सुरू झाला आहे कदाचित त्यामध्ये पहिला नंबर हा अजित पवारांचा असेल आणि दुसरा नंबर त्यानंतर एकनाथ शिंदेचाही असेल या समन्वय बैठकीमध्ये फडणवीस गैरहजर होते तिथल्या विचार चर्चा होत असतात आता फडणवीसांच्या वर महाराष्ट्रात दिल्लीतून अनेक नेते पाठवले गेलेले आहेत त्यांच्यावर वाद ठेवायला आहे की त्यांचा सहभाग कमी करायला आहे त्यांना त्यांचा अधिकार कमी करायला आहे यावरून हे दिसत की त्यांचे पंख छाटण्याचं काम पद्धतशीरपणे हायकमांड करते आहे आणि दिल्लीच्या दोनही मोदी शहा जोडींना